नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण सर्व स्वामी भक्त आणि स्वामी भक्त म्हटल्यावर स्वामींच्याबद्दल ज्या काही गोष्टी आहेत, त्यांचा स्वभाव, त्यांचे वर्तन, त्यांची शिकवण, त्यांच्या भावना या सर्व गोष्टी आपल्याला जाणून घेणे खूप गरजेचे आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींचा दृष्टिकोन मासिक पाळी ज्या स्त्रियांना येते आणि त्यावेळेला त्या जेव्हा नामस्मरण करतात किंवा त्यांना काही सेवा करणे जमत नाही तर यासाठी स्वामींचा दृष्टिकोन बघण्याचा काय होता हे थोडक्यात सांगते आणि त्यामुळे तुमच्या मनातल्या ज्या काही शंका असतील त्या दूर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. आणि माहिती जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले स्वामी म्हणजे ब्रह्मांड आणि त्यांना आपण ब्रह्मांडाचे नायक, पालक आणि चालक म्हणतो. तर याचा अर्थ असा आहे की हे सर्व ब्रह्मांड, ही सर्व सृष्टी आपल्या स्वामींनी निर्माण केलेली आहे आणि जे काही आपले ब्रह्मा, विष्णू, महेश्वर हे जे तिन्ही देव आहेत, तिन्ही लोकांचे जे देव आहेत त्यांनासुद्धा वेगवेगळ्या कार्यासाठी स्वामींनी निवडलेले आहे. आणि आपले स्वामी स्वतः परब्रह्म आहेत, परब्रह्म मानले जातात आणि ही सृष्टी जर त्यांनी निर्माण केलेली आहे तर या नैसर्गिक रचना, या नैसर्गिक गोष्टी यासुद्धा त्यांनीच निर्माण केलेल्या आहेत ना. मग असं जर असेल तर स्वामी आपल्यावरती रागवतील, आपला मासिक धर्म आलेला आहे, आपण त्यांचं थोडंसं मनामध्ये विचार येतात. आपल्याला नेहमी सवय असते की उठता बसता नामस्मरण करण्याची. जे स्वामी भक्त आहेत त्यांना सर्वांना सवय असते आणि पुरुषांचं काही टेन्शन नाही आहे या गोष्टीमध्ये. पण ज्या महिला वर्ग असतील सेवेकरी त्यांचा प्रॉब्लेम होऊन जातो की या चार दिवसांमध्ये स्वामींचं जर नाव नाही घेतलं तरी मनामध्ये खूप म्हणजे असं स्वामी आपल्यापासून किती दिवस लांब राहिलेत, आपण त्यांची पूजा आपण किती दिवस नाही केली, असं मनामध्ये ओझं निर्माण होतं. मग अशा वेळेला आपल्याला नामस्मरण करायचं नाही आहे असं काही लोकं सांगतात. पण माझं असं आहे, माझं वैयक्तिक मत आहे की मी हे नामस्मरण तरीसुद्धा करते, या काळामध्ये सुद्धा मी हे नामस्मरण चालू ठेवते. आणि यासाठी मी एक कथा सांगते जी स्वतः स्वामींना, स्वामींचा या गोष्टींकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो खूप वेगळा होता, आपल्या विचारांच्या पलीकडचा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि आणि आपण मात्र या गोष्टींमध्ये गुरफटून बसलेलो आहे की मासिक धर्म आलेला आहे आपल्याला आणि आपण स्वामींचे नामस्मरण करायचे नाही आहे. ठीक आहे, सेवा आपल्याला आपण करू शकत नाही आणि मंदिरामध्ये जे काही पूजा अर्चा किंवा आपण दिवाबत्ती या गोष्टी काही करू शकत नाही हे मान्य आहे, पण त्यांचं नाव घ्यायला काय हरकत आहे. आणि मी तर घेते आणि मी असं म्हणत नाही आहे तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही घेऊ नका असं पण काही नाही आहे, पण मी घेते आणि माझं यामुळे काही वाईट झालेलं नाही आहे. कारण मला मासिक धर्म आला तर मला जास्तच मी स्वामींचं नाव घ्यायला सुरुवात करते, कारण मला असं वाटतं की त्यावेळेला आपली पूजा झालेली नसते, नित्यसेवा झालेली नसते, पण स्वामींचं नाव सतत मनामध्ये असतं आणि मला वाटते नेहमीपेक्षा जास्तच त्यांचं नामस्मरण, त्यांचं जप मनामध्ये असतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि माझं काही वाईट झालेलं नाही आहे, म्हणून मी तुम्हाला इथे काही चुकीच्या गोष्टी सांगण्याचा माझा प्रयत्न नाही आहे. फक्त जे काही सत्य आहे माझ्या बाबतीतलं, मी जे काही सत्य आहे तेच तुम्हाला इथे मी सांगत आहे. तर कथा अशी आहे की स्वामींचा दरबार नित्य नियमाने चालत असे त्या काळी, आणि स्वामींच्या दरबारात अनेक स्त्रिया येत असत आणि अनेक पुरुष म पुरुष मंडळी येत असत आणि स्वामींना काही ना काहीतरी नैवेद्य घेऊन येत असत अर्पण करण्यासाठी. आणि स्वामी ते आनंदाने खात असत, सर्वांना आशीर्वाद देत असत आणि सर्वांच्या ज्या काही अडचणी असतील, काही व्याधी असतील किंवा काही गोष्टी असतील त्या दूर करत असत. मग अशा वेळेला ज्या काही मासिक धर्म झालेल्या स्त्रिया असतील त्या मात्र तिथे पुढे येत नव्हत्या आणि त्या लांब उभा राहून ते सर्व बघत होत्या. त्यांना पण स्वामींना नैवेद्य भरवण्याची इच्छा असायची, पण तो नैवेद्य त्यांना काही भरवता येत नसायचा, कारण त्यांचा मासिक धर्म असायचा. मग अशा वेळेला स्वामी काय करत होते? अशा वेळेला आपले स्वामी स्वतः उठून त्या स्त्रियांकडे जात असत आणि आपल्या हातातला नैवेद्य त्यांना भरवत असत. म्हणजे ही सत्य गोष्ट आहे आणि इतिहासामध्ये सुद्धा याची नोंद केलेली आहे. तर स्वामींचा असा दृष्टिकोन होता की ते पुरुषांना ओरडायचे, सगळ्यांना रागवायचे आणि त्यांना म्हणायचे, एका विटाळामुळे तुमचा इथे जन्म झालेला आहे आणि त्या गोष्टीला तुम्ही विटाळ म्हणता. तुमच्यासारखा एक व्यक्ती, एक नवीन जन्म या पृथ्वीतलावरती आलेला आहे याच विटाळामुळे, आणि तुम्ही आपल्या पत्नीला किंवा मातेला या पद्धतीने तुम्ही हिनवता आणि शुभ कार्यांपासून लांब ठेवता, पण तुमच्या तुमचा जन्म यामुळेच झालेला आहे हे लक्षात असू द्या. आणि ते त्यांना शिवीगाळसुद्धा करायचे प्रसंगी. असा होता स्वामींचा दृष्टिकोन विटाळाकडे बघण्याचा. आणि ते कधीही मानत नव्हते, ते त्यांच्या मनानेच सर्व करायचे आणि सर्व भक्त निमूटपणे त्यांचं ऐकून घ्यायचे. मग आता हा प्रश्न आला कुठून की विटाळामध्ये नामस्मरण करायचं नाही आहे, आपण थोडी ना देवाची पूजा करणार आहे, नित्यसेवा करणार आहे, फक्त नामस्मरण करण्यासाठी काय हरकत आहे. माझं तर असं होऊन बसतं की ह्या चार ते पाच दिवसांमध्ये अजिबात मन लागत नाही आणि त्यामुळे माझं जास्तीत जास्त स्वामींचं नामस्मरण मनामध्ये चालू असतं. जरी तुम्ही मला कमेंट्समध्ये जरी असं बोललात की ताई तुम्ही चुकीचं करत आहात, पण मी हे करते आणि मी तुम्हाला असं अजिबात म्हणणार नाही की तुम्हीसुद्धा नामस्मरण चालू करा. तुमच्या जर मनाला पटत नसेल तर तुम्ही या गोष्टी अजिबात करू नका. माझ्या मनाला पटते आणि मी हे करते आणि यामुळे माझं काहीही वाईट झालेलं नाही आहे. म्हणून तुम्हाला मला हा व्हिडिओ शेअर करावासा वाटला, कारण आपल्यालासुद्धा माहीत आहे की चार ते पाच दिवस जर स्वामींची नित्यसेवा आपल्याकडून झाली नाही किंवा घडली नाही तर आपल्याला कसं होतं, असं वाटतं की काहीतरी आपल्या हातातून सुटते आणि खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या हातातून कमी होत चाललेली आहे, सुटत चाललेली आहे किंवा लांब होत चाललेली आहे. त्यामुळे जर आपल्याला मनामध्ये नामस्मरण येत असेल त्यामुळे जेणेकरून आपण स्वामींच्या जवळ राहणार असू तर आपल्याला करायला काही हरकत नाही आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर पटत नसेल तर खरंच करू नका. आणि मला निगेटिव्ह कमेंट्स येण्याचा मला श शक्यता वाटते इथे, तरीसुद्धा तुमच्यावरती जे तुम्हाला वाटते ते कमेंट्समध्ये तुम्ही टाकू शकता. तर ही होती छोटीशी माहिती, अगदी थोडक्यात मी सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे स्वामींचा दृष्टिकोन मासिक धर्म किंवा विटाळ यासाठी काय होता. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.